अंधश्रद्धेपोटी वन्यजीव प्राण्यांची तस्करी करणारे वन विभागाच्या जाळ्यात. मुख्य वनसंरक्षक हनुमंत धुमाळ, विभागीय वन अधिकारी मनोहर गोखले, सहाय्यक वन संरक्षण प्रकाश शिंदे व वनपरीक्षक अधिकारी parbhani यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मांडूळ तस्करी करणारे चार आरोपी पकडण्यात आले असून त्यांच्याकडून मांडूळ जप्त करण्यात आली आहे. वन्यजीवाची तस्करी झाल्याचे निष्पन्न असल्याने आरोपींना माननीय दंडाधिकारी parbhani यांच्यासमोर हजर करण्यात आले असता गुन्हेगार विरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर कलम नऊ एकोणचाळीस पन्नास ए बी सीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दंडाधिकारी यांनी आरोपींना एक दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे, तर जप्त केलेल्या मांडुळा सुरक्षित अशा निसर्गाच्या सानिध्यात सोडून देण्यात आलेली आहे. राजेश्वर गणपत स्वामी, राहणार शेळगाव, तालुका सोनपेठ, हल्ले मुकाम शेलू, व्यवसाय शासकीय नोकरी. रोहिदास प्रकाश वैरागड, राहणार ताडपांगरी, तालुका जिल्हा parbhani. संतोष उत्तमराव पवार, सर्वश्रीनगर हिंगोली आणि गजानन ज्ञानेश्वर गडदे, भारतनगर अकोला असे या आरोपींचे नाव आहे. सदरील प्रकरणात आणखीन महत्त्वाची मोठी माहिती समोर येणार असून वन्यजीव प्राण्यांची तस्करी करणारे मोठे रॅकेट लवकरच उघड होणार असल्याची माहिती parbhani वन विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. सदरील प्रकरणाचा छडा लावण्यासाठी वनपरिक्षेत्र अधिकारी ऋषिकेश चव्हाण, वनपाल के एच भंडारे, बी के दुधारे, वनपाल भोगाव, बी व्ही सूर्यवंशी वनपाल आडगाव, विठ्ठल बुचाले वनपाल चारठाणा, कृष्णा थोरे वनपाल वनपाल यांचे विशेष सहकार्य. त्यासोबत रामकृष्ण नागळे वनपाल जिंतूर, युवराज शिंदे वनपाल जिंतूर, वनसंरक्षक parbhani, Shaikh Nilofar, P V Kumbhakarna, Ram Khating, Ganesh Kare, Shaikh Amer Kolhewad, Dharba Gopal Sawant, Shivaji Shinde यांचे यांनी मोलाची कामगिरी बजावली आहे.